सर्व बाजूनी या nagpur हिंसाचाराचा तपास nagpur police करतायत. दरम्यान nagpur हिंसाचारापूर्वीचे काही CCTV video समोर आलेले आहेत आणि त्यातून काही तरुण परिसराची पाहणी करत असल्याचं समोर आलेलं आहे. महाराजांच्या पुतळ्याकडे बघताना CCTVत हे तरुण कैद झालेत. आपण पाहतोय ही दृश्य. CCTVच्या आधारे आता पोलीस शोध करतायत. काही तरुण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ वावरत असल्याचं दिसतंय आणि त्यांनी पुतळ्याची पाहणी केल्याचं सुद्धा दिसून आलं होतं. हिंसाचार होण्यापूर्वीची ही दृश्य आहेत, त्यामुळे या फुटेजचा आणि हिंसेचा काही संबंध आहे का या संदर्भात पोलीस तपास करतायत. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत. प्रवीण, CCTV footage काही समोर आलेलं आहे आणि या CCTV फुटेजच्या माध्यमातून काही तरुण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसराची पाहणी करताना दिसत आहेत. या व्हिडिओचा आणि एकूण हिंसाचाराची जी घटना घडली आहे त्याचा काही संबंध आहे का, अशा अंगानं पोलीस तपास करतायत, काय अपडेट्स आहेत?
हे जे तरुण आहे हे सोमवारी या ठिकाणी जेव्हा विश्व हिंदू परिषदेचं आंदोलन झालं होतं त्यानंतर सगळा विषय शांत झाला होता. त्यानंतर काही वेळानंतरचं हे फुटेज आहे. या फुटेजमध्ये काही तरुण दिसत आहेत की ते तरुण बसलेले आहेत गाडीवरती, काही इकडे तिकडे पाहत आहेत, काही गोष्टींचा अंदाज घेत आहेत. त्यामुळे या मुलांना, हे तरुण जे आहे यांना माहित होतं का की अशी काही घटना होणार आहे किंवा काही कोणाला माहिती देत होते का, या संदर्भात तपास जो आहे तो पुढे जात आहे. त्यामुळे सध्या तरी पोलिसांनी वेट अँड वॉचची भूमिका या संपूर्ण प्रकरणात घेतला आहे. आता जे जे काही फुटेजेस, मोबाईल मधले फुटेजेस, नागपूरमध्ये स्मार्ट सिटीचे 3500 कॅमेऱ्यांपैकी जवळपास 1500 ते 1700 कॅमेरे सुरू आहेत. ते कॅमेऱ्यातले सगळे फुटेज घेणं सुरू आहे आणि एका कडी जी आहे ती जोडून त्याच्या व्यक्तीचा काय काय या संदर्भ होता आणि गुन्ह्यात काय सहभाग होता हे तपासण्याची मोहीम सध्या सुरू आहे.
अगदी धन्यवाद प्रवीण दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय या CCTV फुटेजच्या माध्यमातून आता पोलीस दोन्ही घटनांचा काही संबंध आहे का याचा तपास करताना पुढे जात आहेत, कारण हा व्हिडिओ काही वेळापूर्वीचा आहे, ज्या वेळेला हिंसाचार सुरू झाला त्या आधीचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे या व्हिडिओमधले तरुण काही रेकी करण्यासाठी तिथे आले होते का, पुतळा परिसरात काही त्यांनी पुतळा परिसरातली माहिती काही लोकांना दिली आहे का, कारण त्यातले काही जण फोनवर बोलताना दिसत आहेत, त्यामुळे पोलीस त्या अंगानं तपास करतायत.